नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय सध्या मावळमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका त्यांनी जोर धरलेला आहे आणि खरं तर काले आणि कुसगाव ह्या गणातून इच्छुक उमेदवार असलेले अशोकभाऊ राजिवडे हे सध्या गावोगावी दौरे करून लोकांच्या भेटीगाठी सुरू आहेत. आणि खरं तर दिवाळीचा सण आहे आणि दिवाळीच्या सणानिमित्त महागावजवळ प्रभाचीवाडी जी आहे त्या ठिकाणी जे आदिवासी बांधव आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, काही छोटी मुलं आहेत, ह्यांची भेट घेऊन त्यांची दिवाळी गोड करण्यासाठी खरं तर या ठिकाणी अशोकभाऊ राजिवडे आलेले आहेत. आणि कालच मावळचे आमदार सुनील शेळके ह्यांचाही वाढदिवस झाला आहे, त्यानिमित्ताने सुद्धा त्यांना मिठाईचं वाटप ह्या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम घेत असताना भिकाबाई वाघमारे ज्या आंबेगावच्या सरपंच आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अशोकभाऊ राजिवडे यांच्या सौजन्याने खरं तर हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नक्की हा कार्यक्रम घेण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे आणि कशा पद्धतीने सगळं त्यांचं पुढचं नियोजन असणार आहे.
आमचा अशोक राजिवडे हा आता उभा आहे, तर त्याच्यासाठी लढणारी आमचे आदिवासी लोक सगळीच आहेत, त्याच्या पाठीशी आम्ही सगळीच उभी राहणारे आहे. त्यांनी पहिला मुद्दा आमच्या आदिवासीसाठी कुठला सरपंच नव्हता, मग त्यांनी माझा जातीचा दाखला काढला. काही लोकांनी अनेक गोष्टी विरोधात घालवल्या, पण त्यांनी एकच वेळा शब्द दिला होता का मी भिकाबाईला काही झालं तरी मी निवडून आणणार. मग आता जर त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो तर आमचा तो पण कातकरी समाजाचा काहीतरी कुठला मार्ग काढीन आणि कुठलं काही पण कामाच्या सोयी करीन आमच्या, तर त्याच्या पाठीशी आम्ही शेवटपर्यंत उभं राहणारे आहे. मी भिकाबाई गणपत वाघमारे आणि माझे आदिवासी एक हे माझ्या लोकांना शब्द टाकला तर आदिवासी समाज आमचा त्याच्या पाठीशी उभा राहणार आहे. असं हे आम्ही काम करणार आहे.
हो, आपण आता ह्या पाड्यावरती आलेलो आहोत आणि खरं तर दिवाळीचा आपण फराळ त्यांना दिलेला आहे. कसं पाहता ह्याच्याकडे, काय सांगा?
मी तेच बोलले नाही, ते नाही बोलले.
नमस्कार, मी अशोक राजिवडे, जिल्हा परिषद काले गटातनं मी इच्छुक आहे जिल्हा परिषदसाठी. आणि आज आमची भिकाबाई हिच्यासमोर मी लहानाचा मोठा झालो. आदिवासी जीवन मी लहानापासून पाहतोय. माझ्या वयाच्या 16व्या 17व्या वर्षापासून मी आदिवासी जीवन पाहतोय. आमच्या भिकाबाईंच्या मार्गदर्शनाखाली एवढं तिच्याकडं आज सगळे आदिवासी बांधव तिच्याकडे एक अपेक्षेने बघतात. तर तिच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज यावर्षी एकतर अण्णांचाही वाढदिवस काल होऊन गेला, आता दिवाळी आहे, तर म्हटलं सगळ्यांची दिवाळी गोड करावी म्हणून मी, माझा परिवार, माझा मित्रपरिवार, आम्ही सगळ्यांनीच ठरवलं की आज भिकाबाईंना घेऊन जायचं. सगळ्यांना आज आपण दिवाळीचा फराळ वाटप करायचा, सगळ्यांची दिवाळी गोड करायची, ह्या हेतूने आम्ही सगळे इथं आलेलो आहोत. धन्यवाद.
खरं तर आपण या ठिकाणी पाहिलं की अशोक भाऊंनी यांची सगळ्यांची दिवाळी गोड व्हावी याचा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून खरं तर ह्या प्रभाचीवाडी या ठिकाणी ते आलेले आहेत आणि इथं जे आपले आदिवासी बांधव आहेत त्यांना ते भेटून त्यांच्याशी हा सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. भिकाबाई वाघमारे ज्या खरं तर आदिवासी बांधवांच्या आपण मसिहा म्हटलं तरी काय वावं ठरणार नाही अशा पद्धतीचं काम त्यांचं संपूर्ण मावळ तालुका असेल, त्यानंतर रायगड जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, नाशिक असेल, अशा अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांचं सध्या काम जोरदार चालू आहे आदिवासी बांधवांसाठी आणि ते जर अशोक भाऊंच्या सोबत नक्कीच असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सह्याद्री वार्तासाठी सुभाष बोते, चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल, महागाव.